चॅनलला तिच्या.
ताईसाहब आहे का घरी? आले बाई नंदच्या घरी आले आज. त्याचा गाडा बंद ठेवलाय, म्हणलं यावं नंदकडे जाऊन. हाय त्या का? काय करता? मला बी हसायची.
बरं आहे.
ताईसाहब या की बाहेर बाय आले तर त्याचा गाडा इथं यासाठी तर बंद ठेवला तुमच्याकडं.
अहो.
आ काय मग बरं चाललंय? या की बाया काय कपडे धुताव? आओ बरं आहे का? बघितलं नाही वय. साहिल कुठं गेल्या तर? चहाचा गाडा बंद ठेवून आले आज इकडं. चिकन केलंय काय का करायचंय? बेलगडे आता बनवायचंय चिकन का बनवलंय?
बनवा बनवा तुमच्याच हाताने.
बरं बरं, आणलंय का?
आणलंय.
बरं, करू काय मग?
करा करा.
काय अहो माझं पैसे आता कोण द्यायचं मला? द्या बरं मला 1000 रुपये द्या आता. गाडा पण ठेवलाय का नाही त्याचा?
बर बर.
फोनवर फोन करता, या वहिनी या वहिनी या वहिनी, आले तर चिकन नाही काय नाही, बनवून खा.
हो.
हा जवा तवा जवा तवा कपडे धुवायचं पडतंय बा तुम्हाला. पाय दुखायला लागलं माझं चलून.
काय करावं?
आ
काय करावं मग?
काय खाल्लंय का नाही तुम्ही बी?
खाल्लंय आताच.
होय.
Chicken fry.
होय, बरं बरं. पोरग कुठं गेलं तुमचं?
गेला असं बाहेर.
होय, पोरग साहिल. हा आज सुट्टी असेल बाय साहिल.
हा, आज रविवार.
होय. मी बी चहाचा गाडा बंद ठेवून आले आज.
बर बर. होय. त्याला तर लय उल्हास कामाचा.
त्यांना लय उल्हास आहे की का हो तसं? हा अहो ताईसाहेब इकडे या की तुम्ही बी दिस हाय का? तिथंच बसा, दिसना सुद्धा मला.
गाव मला लय काम आहे.
इकडे या इकडे या इकडे या, बाहेर या की.
हा.
मित्रांनो, आजच्याचा गाडा बंद आहे. आज माझ्या नंदकडे यायचं होतं म्हणून मी आज नंदच्या घरी आले. त्याचा गाडा बंद ठेवलाय. आता उद्या गाडा खोलन, उद्या जाईन त्याच्या गाड्यावर. आज घरीच आहे.